तुम्हाला विश्वास नाही होणार, पण 2 चमचे तुपामध्ये इतका छान आणि टेस्टी हलवाईसारखा जबरदस्त स्वादिष्ट दुधीभोपळ्याचाहलवा तयार झाला आहे. तो पण बिना मावा, बिना पाकाचा आणि बिना मिल्क पावडरचा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे उन्हाळ्याचा खास गोड पदार्थ दुधीचा हलवा. फक्त 2 चमचे तुपापासून हा हलवा तयार करूया आणि तुम्ही हा उपवासात किंवा उन्हाळ्यात याचा आनंद घ्या. एकदा बनवा आणि 15 ते 20 दिवस स्टोअर करा. नमस्कार, मी सोनम. सोनम रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हलवाई स्टाईल असा मलाईदार दुधीचा हलवा फक्त घरच्या साहित्यात हा हलवा तयार होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण घ्यायचा हिरवागार दुधी. या दिवसात सीझन आहे ना, बाजारात खूप मस्त हिरवागार दुधी मिळतो. बस फायदा उचलूया त्याचा. तर मी इथं या प्रकारे दुधी घेतलेला आहे. तुम्ही दुधी घेताना लक्षात ठेवायचं, जास्त पातळ नाही, जास्त जाडही घ्यायचा नाही. या प्रकारे ताजा फ्रेश हिरवागार दुधी घ्यायचा आहे. असा दुधी गोड पण असतो आणि हलवा खूप छान लागतो आणि बी पण कमी असतात. तर इथं दुधीला चांगलं पाण्याने धुवून घ्या आणि याची साल काढून घ्यायची आहे. साल काढली की मग मागची बाजू व पुढील बाजू ही कट करून घ्यायची आणि याचे 3 तुकडे केले तरीही चालतील. आणि एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे एकदम सोपे होईल. आणि मग तुम्ही जे 3 भाग करून घेतले आहेत ना, त्याच्यामधून पण कापायचे. हे मधला भाग जो आहे ना, तो पण कट करून टाकला तरी चालेल. जो मधला भाग आहे ना, तो तुम्ही भाजी बनवण्यासाठी यूज करू शकता. आता हा दुधी याप्रमाणे खिसून घ्या. तसं तर घरात दुधी आणला तर सगळ्यांच्या तोंडावर 12 वाजलेले असतात, पण आज जर तुम्ही या पद्धतीने दुधीचा हलवा बनवला, सगळे एवढे खुश होतील का तर हा हलवा इतका छान होणार आहे. चला मग लवकर गॅसवर ठेवूया एक कढई किंवा पातेल्यात ठेवले तरी चालेल. घालूया फक्त 1 ते 2 चमचे तूप, का तर हा हलवा एक ट्रिक वापरून बनवणार आहे, त्यामुळे तर तूप कमी लागणार आहे. तूप आपले थोडे गरम झाले की त्यातच आपण वेलची पूड घालायची पहिल्यांदा. काजू, बदाम, मनुके तुपामध्ये भाजून जरी घातले तरीही चालेल. आता हे आपले तूप चांगले गरम झालेले आहे. मीडियम गॅसवर हे भाजायचे आहे. ज्यावेळी आपण दुधी खिसतो त्यावेळी आपण दुधीतलं पाणी पण नाही काढायचं आणि दुधी धुवायचा पण नाही. दुधी खिसल्यानंतर जर धुतला तर त्याची चव जाईल, त्यामुळे दुधी अजिबात धुवून घ्यायचा नाही. आता दुधीला चांगलं हलवून घ्यायचं, का तर यातला कच्चापणा जाईल, छान छान वास येईल, जास्त दिवस हा आपला हलवा राहील. हा हलव्याची रेसिपी जी मी सांगते ना तुम्हाला, हे 15 दिवस आपला हलवा राहतो. एकदा बनवा, पूर्ण 15 दिवस खावा आणि उन्हाळ्यात तर याची चव वेगळीच आहे. सारखे सारखे हे हलवत राहायचे, नाहीतर खाली करपू शकते. तर बघा, मी 2 मिनिटे याला चांगले हलवले आहे. गॅस करायचा बारीक.
जास्त मेहनत नाही, कमी साहित्यात, पण बाजारातून तर काही आणाय तर लागणार नाही. घरच्या साहित्यात मिल्क पावडर वापरली नाही आपण, मावा वापरला नाही यात, तरीही चव खूप येणार आहे. आणि असा हलवा बनवला आहे जो 15 दिवस स्टोअर करून आपण खाऊ शकतो. हलवा झाल्यानंतर जर आपल्याला हा हलवा जास्त दिवस जर ठेवायचा असेल फ्रीजमध्ये तर कधीही स्टीलच्या डब्यात ठेवायचा. 2 ते 3 मिनटं हे मी चांगले हलवले आहे. आता यामध्ये साखर ॲड करूया. साखर तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे. ही साखर एक 5 मिनटं चांगली आपल्याला हलवत राहायची आहे. आता एक ट्रिक सांगते. हलवाईसारखा दुधी हलवा बिना मावा बिना मिल्क पावडर कसा बनवायचा ते बघा. पूर्ण हे साखरेचं पाणी होऊन द्यायचं आणि व्यवस्थित हलवायचं. तुम्हाला म्हणलेलं ना हलवाईसारखा आपला हा दुधीचा हलवा बनवायचा, त्यासाठी काहीतरी घालायचं. तर ही दुधावरची साय सिंपल जी आपल्या घरात असते ना दुधावरची साय, तीही यात ॲड करायची. याने होईल 2 फायदे. एक तर तूप कमी लागेल, दुसरी माव्याची टेस्ट लागेल. का तर मावा याचप्रमाणे बनवतात, जास्त उशीर हलवून हलवून साय घालून सारखे हलवत राहायचे. आता तुम्ही म्हणाल सोनम हे जर नसेल तर काही अडचण नाही. जर दुधाची साय नसेल तर 1 वाटी दूध घेताना त्यापेक्षा जास्त म्हणजेच 2 वाटी दूध घ्यायचं. हे बघा 5 ते 10 मिनिटे मी याला चांगले हलवले आहे. यामध्ये दुधावरची साय घातली की 5 ते 10 मिनिटे याला चांगले ना शिजवून द्यायचे. तर पहा हे चांगले शिजत आहे, बुडबुडे लागलेत पहा. पहिले तर आपण 2 चमचे तूप घातलं आहे, त्यातच वेलची पावडर घातली, परत घातली साखर, त्यानंतर घातली दुधावरची साय. त्यामुळे या हलव्याला चव तर इतकी येणार आहे, खूपच छान. मी याला चांगले शिजवले आहे, छान असं दिसत आहे. यामध्येच घातली आहे मी अर्धी वाटी दूध. दूध घातल्यानंतरही व्यवस्थित हे आपल्याला पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटे याला थोडं घट्ट होऊ दे. याला चांगले हलवूया. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी गाजरचा हलवा कसा बनवायचा व बीटचा हलवा कसा बनवायचा या दोन्हीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत, तर तुम्ही चॅनेलवर जाऊन तिथे पाहू शकता. चांगले हलवूया. या प्रोसेसनं काय होईल, जे दूध आहे ना ते पूर्णपणे आटून जाईल आणि दुधी हलवा जबरदस्त स्वाद येणार आहे. तसं तर आपण यात मावा जरी घातला तरीही चालेल, खूप छान होतो. मावा आणण्यासाठी बाजारात जावे लागणार, त्यापेक्षा ही आयडिया मस्त आहे ना, आणि स्वाद पण डबल येणार आहे. 5 ते 6 मिनिटे चांगले दुधामध्ये शिजून घ्यायचे. तुमच्या इकडे माव्याला काय म्हणतात हे मला कमेंट करून कळवा. या स्टेपवर आल्यावर काजू बदाम मनुके यूज करू शकता. आता सगळं बनलं आहे, एकदम इझी दुधीचा हलवा. कलर पण बघा किती छान आलेला आहे. तर चला पटापट करूया सर्व.
तर हे बघा, तयार झालेला आहे झटपट हलवाई स्टाईल तोंडात घालताच विरघळणार दुधीचा हलवा, तो पण बिना मावा कमी तुपामध्ये. तुम्ही पण बनवून पहा. तर सगळे साहित्य आपल्या घरात होते, त्या साहित्यात मी हलवा बनवलेला आहे. पूर्ण 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेव्हा मन होईल तेव्हा खाऊ शकता. आता जेव्हा कधी तुम्ही बाजारातनं दुधी आणला तर याप्रमाणेच हलवा बनवा. पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप न करता. ज्या मी स्टेप सांगितल्या आहेत त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही जर हलवा बनवला तर तुमचा हलवा खूप छान होणार आहे. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.